नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बाप्पा गेलेले आहेत. आज आहे रविवार, तर आज मटण करायचं आम्ही ठरवलेलं आहे. मटण आणि चिकन. तर माझे सासू सासरे मटण नाही खात ना, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी चिकन आणि आमच्यासाठी मटण. तर मटण स्वच्छ धुवून ठेवलेलं अमोलने आणि वाटप मी आधीच काढून घेतलेलं होतं. तर आईने चूल पेटवली आणि चुलीवर ना टोपाच्या बुंद्याला राख लावून चुलीवर टोप ठेवला. तेल मस्त कडक झाल्यावर ना त्याच्यात मी भरपूर सारा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता दारातलाच होता, त्याच्यामुळे त्याला वास एकदम छान होता. आणि त्यात अद्रक लसूणची पेस्ट मी बनवलेली तीही टाकलेली आहे आणि खूप सारा असा कांदा टाकलेला आहे, कारण ना मटण सुक्कं बनवायचं आहे. आणि ना मुंबई ठिकाणी ना मटण कुकरला ना आधी शिजवून घेतात, मग फोडणी देतात. ते इथे मी असं करणार नाही आहे. मी डायरेक्ट फोडणी देऊन मटण डायरेक्ट त्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे, कारण चुलीवर करतो आहे त्याच्यामुळे जास्त गॅस जाणारही नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची चव खूप वेगळीच लागेल, सुंदर लागेल. तर वाटप काढून ठेवलेलं आधीच, त्याच्यामुळे वाटप काढायची गरज लागली नाही. तर मी वाटप कशी कर करते ना त्याचाही व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. तर मी वाटप टाकून घेतलं, जेवढं मटण आहे त्या अंदाजे मी वाटप टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यात ना हिंग हिंग थोडंसं टाकलं, हळद टाकलेली आहे, चवीपुरता गरम मसाला टाकलेला आहे आणि लाल तिखट टाकलेला आहे. गावच्या ठिकाणी मटण मसाला, चिकन मसाला असे मिळतात, पण ते मार्केटला जाऊन घे घ्यावं लागतं. आम्ही म्हणजे मी तरी ते काही टाकलं नाही आहे. जे घरात मसाले होते ना आईने बनवलेले तेच टाकलेले आहेत. तर मटण म्हटलं की तिखट हवेच, म्हणून तिखट असं तीन चमचे मी अंदाजे टाकलं. आईंना विचारून साधारण आई दोन चमचेच सांगतात, मी तीन चमचे टाकलं. तर ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना मटण जे धुतलेलं आहे ना ते टाकून घेणार. मी कोथिंबीर पण कापून ठेवलेली आहे साईडला. तर छान असं मस्त वास येत होता. अजून एक चमचा मी मसाला ॲड केला, मला थोडासा डाऊट होता म्हणून.
तर कोथिंबीर पण भरपूर सारी टाकलेली आहे मी. मी ना ग्रेव्हीमध्ये टाकलेली आहे कोथिंबीर, कारण ना ती कोथिंबीरचा स्वाद त्याच्यामध्ये उतरण्यासाठी. काही जण ना शिजून झाल्यानंतर वरतून डेकोरेटसाठी वापरतात, आपणही वापरायचं आहे, पण आता नाही. आता ना मला ते त्या ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर मुरून द्यायचे छानपैकी वास येण्यासाठी, म्हणून मी टाकलेली आहे. आणि आता हे मटण त्यात मी टाकलेलं आहे. साधारण एक किलो मटण आहे. तर ना मटण सुक्कं बनवायचं आहे. मी ढोशांचं पीठ घातलेलं, म्हणजे तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घालून जे ढोसे करतात ना त्याचं. तर सासूबाईंना ना ते खायचं होतं, म्हणून मी इथे मुंबईला तर करतेच, तर गावीही म्हटलं करूया, जेणेकरून ती लोकंही खातील. तर अगदी किंचितसं असं मी पाणी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये, कारण खालून धग जास्त लागत होती ना त्याच्यामुळे. तर आणि वरती जे ताट ठेवलेलं ना मी झाकून, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं होतं. तर हे बघा, जे वरती पाणी जे टाकलेलं ना ते खाली त्या मटणामध्ये गेलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले मटण झालेलं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.